बिहारच्या नालंदा येथील बेन पोलीस स्टेशन हद्दीतील धारनी धाम गावात मंगळवारी 21 मेला एक खळबळजनक घटना समोर आली आहे. विवाहितेच्या लग्नाला आज एकच महिना झाला असून आजच तिची अंत्ययात्रा घरातून निघाली. लग्नानंतर महिनाभरातच तिची हत्या झाली आहे. नववधूला मारणारा तिचा नवराच आहे. बायकोची हत्या केल्यावर तो मृतदेह बेडवर टाकून पळून गेला. सकाळी मुलगी न उठल्यानं हा प्रकार उघडकीस आला आणि शेजारी घरी गेले असता त्यांना ती मृतावस्थेत आढळून आली. शेजाऱ्यांनी विवाहितेच्या मृत्यूची माहिती कुटुंबियांना दिली आणि त्यानंतर कुटुंबीय घटनास्थळी पोहोचलं आणि मृतदेह चुनचुन रामची 20 वर्षीय पत्नी काजल कुमारीचा असल्याचं समजलं. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमार्टमसाठी बिहार शरीफ सदर रुग्णालयात पाठवलाय. घटनेनंतर कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. घरात फक्त पती पत्नी राहत होते असं सांगण्यात येत आहे. गेल्या 2 दिवसांपासून दोघांमध्ये वाद सुरू होता. काजल कुमारीच्या नातेवाईक रेणू देवी यांनी सांगितलं की काजलने रात्री 9 वाजता फोन करून तो तिला जीवे मारणार असल्याचं सांगितलं होतं. 2 दिवसांपासून वाद सुरू होता. काजलने असंही सांगितलं की तिच्या पतीचे एका मुलीसोबत संबंध आहेत आणि सतत तिच्याशी फोन व्हिडिओ कॉलवर तो बोलतो. तिला हा प्रकार समजल्यावर तिला मारहाण करण्यात आली. पतीच्या प्रेम प्रकरणाला विरोध केल्यानं काजलची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येची माहिती गावातील एका शेजाऱ्याकडून मिळाली होती. माहितीनंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून खोलीतून मृतदेह बाहेर काढला. कुटुंबियांनी सांगितलं की हे लग्न गेल्या महिन्यात झालं होतं. मुलाचे कोणाशी तरी प्रेमसंबंध आहेत आणि त्याची चौकशी केली जाते.